मेळघाटातील बालमृत्यू, माता मृत्यू, कुपोषण, दरवंच्या सुरू या संपूर्ण प्रश्नाबाबत मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्याची चौकशी करण्यासाठी मुंबईतील मंत्रालयाचे सचिव आहे त्यांची टीम जी आहे कालपासून अमरावती दौऱ्यावर आहे. संपूर्ण तयारी त्यांनी घेतलेली आहे. एकूण त्यांची जी तयारी करण्यासाठी बघितलं तर अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात या पेव्हिंग ब्लॉकवर जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवून आलेला होता आणि आता तो व्हिडिओ आहे तो सोशल माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर मात्र आता या ठिकाणची जी आहे संपूर्ण पेव्हिंग ब्लॉकवर जे कॉन्क्रीट टाकलं होतं ते आता काढलेलं आहे आणि संपूर्ण जे पेव्हिंग ब्लॉकवर जे आहे त्याला काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. दुसरीकडे बघितलं तर अनेक दिवसापासून या ठिकाणी रस्ता नव्हता, अनेक खड्डे या रस्त्यावर होते. मात्र कुठेही सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा जिल्हा सामान्य रुग्णालयातील प्रशासनात संपूर्ण दुर्लक्ष होतं. मात्र या ठिकाणी सचिवांची टीम येणार होती म्हणून चक्क या पेव्हिंग ब्लॉकवर जे आहे ते कॉन्क्रीट करण्याचं काम जे आहे ते सुरू केलेलं होतं. मात्र सोशल मीडियावर जे आहे संपूर्ण हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर बघितलं तर संपूर्ण जे प्लेविंग जे ब्लॉक आहे ते संपूर्ण काढण्याचं काम सुरू आहे आणि पुन्हा रस्ता दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. मात्र असं असताना या ठिकाणी धक्कादायक प्रकार म्हणजे या ठिकाणी खालचं बेड कॉन्क्रीट न करता चक्क डायरेक्ट पेव्हिंग ब्लॉकवरच संपूर्ण रस्ता बांधण्यात आलेला होता आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तक्रारी सुद्धा नंतर झाल्यानंतर आता ह्या संपूर्ण रस्त्याचं काम जे आहे सुरू झालं. या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने जे ब्लॉक आहे ते ब्लॉक काढण्याचं काम सुरू आहे. आणि एकंदरीत बघितलं तर कित्येक दिवसापासून या ठिकाणी सामान्य रुग्णालयामध्ये अनेक ज्या सुविधा आहेत त्या अपुऱ्या आहे. मात्र आता सचिवांची टीम या ठिकाणी दाखल झाल्यामुळे कुठेतरी प्रशासन या ठिकाणी जागं झालेलं दिसत आहे. अमर घटारे, Saam TV, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.